नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 12 धडाकेबाज निर्णय, 1 फेब्रुवारीपासून सर्वांना खुशखबर. 29 जानेवारी सोमवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात आपण मराठी भाषेला जपले पाहिजे. मराठीची व्याप्ती ही अत्यंत अफाट आहे, तरी देखील आपण सध्या मराठी भाषेकडे दुर्लक्ष करत आहोत. सध्या राज्यातील मराठी शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे राज्यात पहिली ते दहावीपर्यंत मराठी भाषा शिकणे हे सक्तीचे करायला हवे, अशी मागणी मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंढरपूरच्या श्री विठ्ठलाच्या मूर्तीला लोकरीची घोंगडी पांघरली जाते. यंदा 26 जानेवारीला मराठवाड्यातील एका भक्ताकडून श्री विठ्ठलाला 82 तोळ्याची सोन्याची घोंगडी अर्पण करण्यात आली आहे. याचे मूल्य 55 लाख रुपये आहे. त्यामुळे श्री विठ्ठलाला आता सोन्याची घोंगडी पांघरली जाणार आहे. या भक्तांनी त्याचे नाव गुप्त ठेवावे अशी मागणी केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 1 फेब्रुवारीला संपूर्ण राज्यात सर्व आमदार, खासदार आणि तहसीलदार यांच्या निवासस्थानाबाहेर मोठ्या संख्येने एकत्र येऊन ओबीसी समाजाने आंदोलन करावे, असे आवाहन मंत्री छगन भुजबळ यांनी केले आहे. त्याचबरोबर याच दिवशी मराठवाड्यातून सुरुवात करत संपूर्ण राज्यात ओबीसीची एल्गार यात्रा काढली जाणार आहे, अशी माहितीही छगन भुजबळ यांनी दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं जात असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. त्यामुळं मराठा समाजाची अधिसूचना भुजबळांनी शांतपणे वाचावी, असा सल्लाही त्यांनी दिला आहे. त्यांच्या या विधानावर मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांनी प्रत्युत्तर देताना मुख्यमंत्र्यांवर आरोप केला. तसेच आता शिवसेना सोडणं सोपं आहे अशा शब्दात त्यांना टोलाही लगावला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षण प्रक्रियेमध्ये उपसमितीचे अध्यक्ष असलेले मंत्री चंद्रकांत पाटील यांचा कोणताच सहभाग दिसत नाही. मराठा आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेण्यात ते असक्षम ठरल्याने मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षा फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात होणार आहेत. या परीक्षेपूर्वी विद्यार्थ्यांचा ताण कमी करण्यासाठी आज देशभरात 10वी आणि 12वी विद्यार्थ्यांसोबत परीक्षा पे चर्चा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दिल्ली येथील भारत मंडपम येथे आयोजित या कार्यक्रमात पंतप्रधान मोदी यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत बोर्ड परीक्षेपूर्वी तणाव आणि भीती कमी करण्यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना कानमंत्र दिला. तसेच त्यांनी विद्यार्थ्यांना मोबाईलवर रील्स पाहण्याचे तोटे देखील सांगितले.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. इयत्ता 10वी आणि 12वीची परीक्षा पारदर्शकपणे पार पडावी म्हणून यंदा बोर्डाने प्रात्यक्षिक व लेखी परीक्षेसाठी भरारी पथके नेमण्याचा निर्णय घेतला आहे. 12वीतील विद्यार्थ्यांची प्रात्यक्षिक परीक्षा 2 फेब्रुवारीपासून तर लेखी परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. 10वीची लेखी परीक्षा 1 मार्चपासून सुरू होईल. जिल्ह्यातील अनेक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांकडून 100% निकालासाठी परीक्षेवेळी भरारी पथकाचा अंदाज घेऊन वस्तुनिष्ठ प्रश्नांची उत्तरे सांगितली जातात. ही वस्तुस्थिती आहे. अनेक विद्यार्थी उत्तीर्ण होण्याची खात्री असलेल्या शाळांमध्येच प्रवेश घेतात, अशीही परिस्थिती आहे. त्यासंदर्भातील तक्रारी बोर्डाकडे प्राप्त झाल्यानंतर यंदा पहिल्यांदाच सरमिसळ पद्धत अवलंबण्याचा निर्णय बोर्डाने घेतला आहे. त्यामुळे अनेक शाळांची चिंता वाढली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी अवघे काही महिने उरले आहेत. त्या अगोदर शहरी मतदारांना आकर्षित करण्यासाठी 2015मध्ये सुरू करण्यात आलेल्या प्रधानमंत्री आवास योजनेच्या धर्तीवर सरकार शहरी गरिबांसाठी नवीन आवास योजना सुरू करण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत शहरे आणि त्यांच्या आसपासच्या भागातील अल्प आणि मध्यम उत्पन्न असलेल्या कुटुंबांना घरासाठी अनुदान दिले जाईल, अशी माहिती एका इंग्रजी वृत्तपत्राने दिली आहे.